पोपट.
पन्नास रुपये.
शंभर, सव्वाशे, सव्वाशे, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे, पावणे दोनशे. जे बोलन त्याला भेटेल. दोनशे रुपये, दोनशे. हटकर कुठे गेला? दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, हा? रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये. तुझे नाही दोनशे. आकडे पाहिजे पन्नास पन्नास भोपळे बघा. हा. दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे पाच. उचकू नका, भारी माल आहे. दोनशे पाच, दोनशे दहा, पंधरा, दोनशे पंधरा. जर उचल, ए जर उचल. दोनशे पंधरा. माल काय क्वालिटी बा. हा, वरतला वरतला वरतला. हा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा. बघा माल काय क्वालिटी. दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, पंचवीस, दोनशे पंचवीस, तीस, दोनशे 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 तीस. काय करायचं? दोनशे तीस, दोनशे तीस, दोनशे तीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये. त्याचे दोनशे तीस. मग दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस. बाबा दोन मान. पन्नास रुपयाला काय माहिती? ए सोड ना, ए सोड ना. दहा रुपये मान ना भेंडे, दहा रुपये किलो पोपट. अरे दहा रुपये किलो मान ना. काय झालं? काय झालं? काय झालं? हा.
दीडशे शेकडा, दीड रुपये जुडी.
पंधरा रुपये.
एक चार घ्यायचे म्हणजे किती आहे? सत्तावीसशे का? प्रदीप, चल. काय भाव कारली लावली? दोन रुपये जुडी. ते आहे ते ऐक ना.
पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. अरे काल होते, आज नाही ना. पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस मांड रे. एक एक अं, एक याला मांड.
आता असंच भाऊ, आज दाताड काढा गावठे. एक रुपयाचं नाव नाही लावलं, फक्त दात काढा. एक रुपयाचं नाव नाही या दुकानला. हा. एक रुपये अ, गावठे. पन्नास रुपये घ्या, पन्नास. पटकन उरका. पन्नास रुपये, पन्नास. चला अ, लक्ष रुपये, पन्नास रुपये, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर. मान दत्तू गुणबडे किती मारायचे? भरलेली डायरेक्ट. चला आकडे बाई.
शंकर बाई मांड किलो रुपये, चारशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये शेकडा, साडेपाचशे, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाचशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे
हा घ्या ना, तिखट घेऊन हो.
या ना
रुपये, साडेचारशे, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये. नाही नाही, तसं नाही जमायचं. साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
पाचशे
पोपट दरंदली एक मान बरं. पासष्ट रुपये, पासष्ट रुपये वांग, पासष्ट, पासष्ट रुपये वांग, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये क्वालिटी, पासष्ट रुपये वांग, पासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, सत्तर रुपये मांडरे मयूर,
मला नाही माहिती.
तुम्ही किती
सत्तर, सत्तर, सत्तर रुपये आकडे बाई एक मान. पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये वांगा, ऐंशी रुपये, दोनशे रुपये वांगा, दोनशे, दोनशे रुपये, पाच रुपये, दोनशे पाच रुपयाला वांग, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपयाला वांग, दोनशे दहा, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोन तीन ठिकाणी झाले, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये लोखंडे बाई मांड.
पोपट सगळे जाऊ दे ते आठ कॅरेट आहेत. ए बाई बाई, टाकायचे का ऐंशी रुपये? तीन कोणते वाटू हे पन्नास पन्नास ला.